नमस्कार. खूप दिवस मी तुमच्यासमोर नाही आली, कारण माझं दाढ दुखत होती. आता जवळजवळ आज चौथा दिवस आहे माझी दाढ काढली आहे काढून. आणि थोडी जरा डिफिकल्ट होती, त्यामुळे थोडा जास्त त्रास झाला आणि त्यामुळे 2-3 दिवस बोलताच येत नव्हतं, म्हणून मी काही समोर येत नव्हते. पण जे बनवत होते ते तुम्हाला मी नुसतं दाखवत होते. बाकी आता आपण बघूया फ्लावर वाटाणे. नमस्कार. आज आपण हिरवी भाजी बघणार आहोत. अशी मी एकदा दाखवली आहे, पण एक मला असं सांगितलं की मी शोधते तुमची हिरवी भाजी पण भेटत नाही आहे, प्लीज दाखवा म्हणून मी पुन्हा दाखवते. आपण फ्लावर वाटाणा बटाटा असा एकत्र करून हिरवी भाजी बनवणार आहोत. आणि माझ्या नातवाच्या स्कूलमध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी होतात. म्हणजे गाणं म्हणायला गाणं, एक दिवस गाणं, एक दिवस ॲक्टिंग करायची, एक दिवस असं सगळं काही ना काहीतरी चालू. आता नंतर नवरात्री येणार आहे, असं सगळं म्हणजे मुलांचा कॉन्फिडन्स. आणि खरोखरच मी आता बघते माझ्या नातवामध्ये ना, की पूर्वी जो शाळेत जायला इतका कंटाळायचा, उठायला इतका कंटाळायचा, पण आता तो अगदी म्हणजे कॉन्फिडन्सने जाऊन जे काय शिकवलेलं असतं, सांगितलेलं असतं ते सगळं बोलतो आणि खूप आवडीने म्हणजे शाळेत जातो. सगळ्यात सांगायचं म्हणजे कसं की मुलांना शाळेची ओढ लागली पाहिजे, अशी शाळा पाहिजे. आता फिया वगैरे ह्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही, <laughs> ते सगळं आहेच. पण असं पण शिक्षण हवं आहे की मुलांना थोडं वेगळ्या ऍक्टिव्हिटी पण करता याव्यात म्हणून ते थोडंसं दाखवते. आणि आपली हिरवी भाजी बघूया. बाकी प्रवास जीवनाचा, मस्तीत जगण्याचा, जगताय ना, जगायलाच पाहिजे. आता इतक्या स्पर्धा आहेत ना मुलांसाठी, खरंच मुलांसाठी खूप टफ आहे त्यांची जिंदगी. त्याच्यामध्ये अशी शाळा, चांगलं शिकवलं, त्यांना चांगला कॉन्फिडन्स आला तर सगळीकडे ते लोक पुढे होऊ शकतात. आणि पालक तर बाबा तयारच असतात. <laughs> आता आपण म्हणतो पालकांना वेळ नाही आहे, त्याचं म्हणजे काम आहे वगैरे, पण त्याच्या कामातून वेळ काढून धडपडणारे पालक मी स्वतः बघते. खरंच आताची मुलं खूप ॲडजस्ट करतायत, आपल्या मुलांचं छान साजरं करतायत, आवडतंय बघून.
चला आता आपण हिरवी फ्लावर वाटाण्याची भाजी बघूया. साधी सोपी आहे आणि खरोखरच अगदी घाईच्या वेळेला असेल ना तर ही भाजी बनवा. भाजायचं नाही मसाला, काही नाही काही नाही, थोडी थोडीशी तयारी असेल तर पटकन तुम्ही कराल अशी भाजी आहे. करून बघा आणि शिवाय झटपट आहे, शिवाय चवीला आहे. आता हा बघा स्कूलमध्ये नोबिता बनवून गेलाय, सकाळी निघालाय. मी व्हिडिओ करते ते नको म्हणतोय.
नाही.
देवाच्या पाया पडतोय सकाळी जाताना स्कूलमध्ये. अगदी फ्रेश असतो कितीही लवकर उठला तरी.
My name is Nobita. My friend is Doraemon, Jian, Jack, Gita. I love flying fish. Do you not non-veg? This and green. I trees. Very I love Doraemon very much. It's my favorite. It's my favorite.
Thank you.
Thank you.
छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे। हौले हौले झरोके चल खोले, खुशी के थोड़ी हवा तो आने दे। दबे दबे पाँव जरा चले आओ, ये पल मिलेंगे कहाँ, ये जिंदगी है और क्या। एक चुटकुला हंस दे जरा, खफा खफा क्यों है तू। छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे। हौले हौले झरोके चल खोले, खुशी के थोड़ी हवा तो आने दे। रता।
Smile. Look here and smile.
Hello, good morning teacher, good morning friends. My name is Shivan. My favorite toy is Thar.
Is it strong? Powerful? Is it four? Four wheels? Is it color? Is it orange?
Very good.
नन्हा मुन्ना रायू देश का सिपाही, बोलो मेरे साथ जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद.
नन्हा
मुन्ना रायू देश का सिपाही, बोलो मेरे साथ जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद.
रास्ते पे चलूंगा ना डर डर के, चाहे मुझे जीना पड़े मर मर के. रास्ते पे चलूंगा ना डर डर के, चाहे मुझे जीना पड़े मर मर के. मंजिल से पहले ना लूंगा कभी दम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम. धन्यवाद धन्यवाद. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद.
आता ही भाजी बघूया. फ्लॉवर, वाटाणा, बटाटा घेतला. गाजर असेल तर गाजरही घ्या, हरकत नाही. आता स्वच्छ धुवून हे याची फोडं करून बाजूला करून ठेवली. आता आपण मसाला बघूया. कांदा आहे, कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण आणि ओलं खोबरं. शक्यतो ओलं खोबरं घ्या आणि अगदी 3-4 काजू, कारण ते थोडंसं मिळून येण्यासाठी. कांदा आहे चांगला मोठा घेतला आहे, छोटे असतील तर 2 घ्या. ही आपली भाजी आणि हा टोमॅटो, 2 टोमॅटो घेतले छोटे छोटे. आता ही सगळी भाजी आपण एकत्र हे म्हणजे आणि गरम मसाला चांगला असेल चांगल्या कंपनीचा तर, नाहीतर असं तुम्ही त्याच्यामध्ये थोडी काळी मिरी, जिरं, दालचीन, हे मोठी वेलची घेतली तरी चालेल. आणि असा गरम मसाला असेल तर असं घ्या. आता तेल घेतलं, तेलामध्ये जिरा आणि तेजपत्ता घातला आणि आपल्या भाज्या टाकल्या, हळद घातली. आता त्या भाज्या तेलावर छान फ्राय करूया. धणा जिरा पावडर घातली, जास्तची घ्या जरा. छान बटाटा, फ्लॉवर, वाटाणा असा तेलावर छान फ्राय झाला की भाजीलाही चांगली चव येते.
छान फ्राय झाल्यासारखं वाटलं की आपण आपलं वाटण घालायचं. कोथिंबीर अगदी जास्त घ्या आणि टोमॅटो बारीक करू नका मसाल्याबरोबर, कारण भाजीचा कलर बदलतो. टोमॅटो वरून घाला. आपण नेहमी मसाल्यामध्ये बारीक करतो ना, तसे करू नका, वरून घाला. बघा रंग कसा छान वाटतोय. जितकी छान दिसते तेवढी खायलाही छान आहे. आणि ह्याच्याबरोबर छान गरम गरम पुऱ्या करायच्या. ही भाजी आणि पुरी इतकं मस्त लागते. एक मिनिट. आणि मग टोमॅटो घालायचे आणि मस्त तेल सुटेपर्यंत छान फ्राय करा. आपल्या कॅमेऱ्यावरती जरा वाफ येते. मीठ घालूया. छान तेलावरती परतून घ्या. हां, शक्यतो ही भाजी लागून देऊ नका. आलं लसूण मी शेवटी टाकते, तुम्हाला माहिती आहे, कारण आलं लसूण करपली नाही पाहिजे. आलं लसूण ते तेलात फ्राय वगैरे म्हणतात ना, काही गरज नाही तेलात फ्राय करायची. थोडा आपला मसाला फ्राय होत आला की टाकायची आणि त्याच्याबरोबर थोडी फ्राय झाली की बस. कशी भाजी आपली छान, सगळा मसाला कच्चा आहे असल्यामुळे आपल्याला ती जरा जास्त फ्राय करायला लागते, कारण कांदा खोबरं सगळ्याचं कच्चेपणा गेला पाहिजे. बस थोडंसं गरम पाणी घाला आणि ही भाजी शक्यतो पातळ ठेवा. अशी अगदी घट्ट वगैरे चांगली नाही लागत, थोडी पातळ ठेवाल. चपाती छान फुलके किंवा मी तर म्हणेन पुरीसोबतच छान लागेल. मी तर म्हणते हा बेत सणाच्या दिवशी करा, मस्त भाजी पुरी आणि खीर मस्त बेत होतो. आणि छान गरम मसाला घाला. आपण जर खडा मसाला घातला नसेल तर गरम मसाला अगदी एक चमचा भरून टाका चांगला. बस आता काहीच नाही. जर चांगला मसाला तुम्ही तेलात फ्राय केलाय ना, मग बाकी काही करायची जास्त गरज नाही. पाणी घाला थोडं आणि छान शिजू द्या. आपला बटाटा फ्लावर शिजला की आपली भाजी झाली. मस्त गरम गरम पुरी करा आणि त्यासोबत खा. खरंच तुम्ही कुठल्याही सणाला हीच भाजी कराल हे मी सांगते. खूप छान होते, करून बघा.
फ्लॉवर वाटाण्याची भाजी बघितली, पटकन झटकन, अगदी वेळ लागला नाही. तुम्हाला सांगते, अगदी तयारी होती माझी थोडीशी, एक अर्ध्या पाऊण तासात भाजी झाली. चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार. तरी.